russia मध्ये 8.7 तीव्रतेचा भूकंप झालाय आणि दशकातला हा सर्वात मोठा भूकंप आहे. कामचटका इथे 4 मीटर उंच सुनामी येण्यासंदर्भात सुद्धा इशारा दिला गेलेला होता आणि इमारतीचं याच्यामध्ये मोठं नुकसान झालेलं आहे. रशियातील भूकंपाचा परिणाम japan आणि अमेरिकेवर सुद्धा झालाय. japan च्या किनाऱ्यावर सुनामीच्या पहिल्या लाटा पोहोचलेल्या आहेत. अमेरिकेमध्ये कॅलिफोर्नियाच्या समुद्र किनाऱ्यावर सुनामीचा इशारा दिला गेलाय. मोठ्या लाटा उसळतील अशी शक्यता असल्यानं समुद्र किनाऱ्यापासून नागरिकांनी लांब राहावं अशा सूचना जारी करण्यात आल्या. आणखी तपशील घेणार आहोत, प्रतिनिधी चैतन्य गायकवाड आपल्याशी जोडले गेले त्यांच्याकडून. चैतन्य, आता नेमकी काय सगळी परिस्थिती आहे भूकंप झालेल्या क्षेत्रामध्ये आणि यापुढे नागरिकांनी नेमकी कशी काळजी घ्यावी या संदर्भात काय सूचना दिल्यात?
रिद्धी, आज सकाळी रशियातील कामचाटका परिसरात 8.7 रिश्टर स्केलचा हा भूकंप झाला आणि या भूकंपाचे धक्के जे आहेत ते japan च्या पूर्व भागात आणि त्याचप्रमाणे अमेरिकेच्या कॅलिफोर्निया राज्यापर्यंत देखील जाणवले आहेत. या जोरदार भूकंपाच्या धक्क्यामुळे रशियामध्ये सुनामीच्या लाटा देखील उसळल्या आहेत. रशियातील कामचाटका द्वीपकल्पाजवळ या सुनामीच्या लाटा ज्या आहेत त्या उसळल्या आणि या लाटांची उंची जवळपास 1 फूट उंच इतक्या या लाटा असल्याची माहिती मिळाली आहे. या लाटा ज्या सुनामीच्या लाटा आहेत त्या देखील japan च्या पूर्व किनाऱ्यापर्यंत पोहोचल्या आहेत आणि त्यामुळे एकूणच रशियात हा जो भूकंप झाला आहे त्यामुळे japan आणि त्याचप्रमाणे अमेरिकेला देखील आता अलर्ट राहण्याचा इशारा जो आहे तो देण्यात आला आहे. japan च्या पंतप्रधानांनी देखील द्वीपकल्पाजवळील राहणारे जे लोक आहेत त्यांना सुरक्षित स्थळी जाण्याचं आवाहन केलं आहे. त्याचप्रमाणे अमेरिकेचे राष्ट्राध्यक्ष डोनाल्ड ट्रम्प यांनी देखील या संपूर्ण घटनेनंतर इशारा जो आहे तो व्यक्त केला आहे. अमेरिकेतील हुवायू, कॅलिफोर्निया, अलास्का इतर जे पूर्व भागातले जे प्रदेश आहे या ठिकाणी हा सुनामीचा जो इशारा आहे तो जाणवू शकतो. या सुनामीच्या लाटा ज्या आहेत त्या कॅलिफोर्नियापर्यंत देखील पोहोचू शकतात आणि त्यामुळेच राष्ट्राध्यक्ष डोनाल्ड ट्रम्प यांनी देखील चिंता व्यक्त केली आहे. आपण जर बघितलं तर रशियातील ह्या कामचाटका द्वीपकल्पाजवळ हा भूकंप झाला आहे. 8.7 रिश्टर स्केल इतकी या भूकंपाची तीव्रता आहे आणि आपण जर बघितलं तर मोठ्या प्रमाणात हा भूकंप जो आहे तो झाला आहे. या भूकंपामुळे अद्याप किती नुकसान झाले याची माहिती मिळू शकली नाही. मात्र हा मोठा भूकंप असल्यामुळे सावध राहा, सुरक्षित राहा अशा प्रकारचं आवाहन करण्यात येत आहे. डोनाल्ड ट्रम्प यांनी देखील ट्विट केलं आहे, ह्या परिसरात राहणारे जे नागरिक आहे त्यांनी सुरक्षित स्थळी जावं अशा प्रकारचं आवाहन देखील करण्यात येत आहे. खरं तर जुलैच्या सुरुवातीला देखील हा जो कामचाटका परिसर आहे यामध्ये 5 शक्तिशाली भूकंप झाले होते. मात्र आताचा जो भूकंप आहे हा मोठ्या रिश्टर स्केल तीव्रतेचा आहे, त्यामुळे एकूणच <clears throat> खबरदारी जी आहे ती घेतली जाते. ह्या सुनामीच्या लाटा ज्या आहेत त्या japan चा जो पूर्वोत्तर भाग आहे या ठिकाणी देखील उसळत आहे आणि एकूणच मोठ्या प्रकारची हानी जी आहे ती होऊ शकते अशा प्रकारची भीती देखील वर्तवण्यात येत आहे.
जी
japan च्या पंतप्रधानांनी नागरिकांना आवाहन केलंय सुरक्षित स्थळी जा. आता एकूणच ह्या घटनेनंतर काय आणखी माहिती हाती येते हे बघणं देखील महत्त्वाचं असेल. रिद्धी.
जी चैतन्य, धन्यवाद सगळ्या तपशिलांसाठी.
Господи, боже мой!